राष्ट्रवादीचे युवा नेते व सामाजिक कार्यकर्ते विज्ञान दादा माने, राहणार सांगली, यांच्या कारवर सोमवारी रात्री अज्ञातांकडून हल्ला करण्यात आला. ते म्हैसाळ होऊन मिरजेकडे येत असताना वड्डी हद्दीत रात्री साडे अकराच्या सुमारास हा प्रकार घडला. या प्रकरणी त्यांनी मिरज ग्रामीण ठाण्यात तक्रार दिली असून अज्ञाताविरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे. पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की, विज्ञानदादा माने सोमवारी रात्री साडे अकराच्या सुमारास म्हैसाळवरून मिरजेकडे येत होते. वड्डीच्या हद्दीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कमानीजवळ अज्ञात व्यक्तीने त्यांच्या कारच्या डाव्या बाजूची काच फोडली व नुकसान केले आहे. त्यानंतर त्यांनी याबाबत मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दिलेली आहे. विज्ञानदादा माने हे गेल्या काही वर्षांपासून विविध प्रश्नांवर आवाज उठवत आहेत. पाटबंधारे विभागातील भ्रष्टाचारावर त्यांनी सातत्याने शेतकऱ्यांची बाजू मांडत त्यांच्या न्याय हक्कासाठी लढत आहेत. अशा प्रकारे हा हल्ला होणे निषेधार्ह आहे, असे येथील शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. सर्वत्र निषेध होत आहे. दोषींवर कारवाई होण्यासाठी आंदोलन छेडले. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या विरोधातही त्यांनी आंदोलन केले होते. नुकताच झालेल्या लोकसभा निवडणुकीत ते राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटातून बाहेर पडत अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांच्या प्रचारात सक्रिय होते. सांगलीत मतदान केंद्राच्या ठिकाणी बोगस मतदानाचा प्रकार त्यांनी उघडकीस आणला होता. त्यांच्यावर नेमक्या कोणत्या कारणातून हमला झाला असावा याचा शोध पोलीस घेत आहेत. याबाबत विद्यार्थ्यांना आणि सर्वसामान्य लोकांच्या प्रश्नावर मी आवाज उठवलेला आहे. झालेल्या भ्याड हल्ल्याने मी घाबरणार नाही. यापुढेही सामाजिक कार्यात मी अधिक जोमाने सक्रिय राहणार आहे, असे विज्ञानदादा माने बोलत होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, झी न्यूज.